लाडकी बहीण योजनेचे 17 ऑगस्टला कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा होणार आहे? तर यासाठी कालच सरकारने 2 गोष्टी या जाहीर केल्या आहे. आपल्या भाषणामध्ये मुख्यमंत्री सरकारने कालच या 2 गोष्टी सांगितल्या आहेत. तर त्या 2 गोष्टी कोणत्या आहे? जर तुम्ही या दोन गोष्टी पूर्ण केल्या असतील तरच तुमच्या बँक खात्यामध्ये 17 ऑगस्टला 3000 रुपये जमा होणार. तर आपण बघूयात या 2 गोष्टी कोणत्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे की ज्यांचे आतापर्यंत ज्या ज्या बहिणींनी फॉर्म भरले आहे त्यांचे काहींचे फॉर्म पेंडिंग आहे, काही बहिणींचे फॉर्म रिव्ह्यूमध्ये गेले आहेत, काही बहिणींचे फॉर्म अपूर्ण आहेत दाखवत आहेत, काही बहिणींचे फॉर्म पूर्ण आत पुढेपर्यंत सबमिट झालेले नाही, म्हणजे सँक्शन झालेले नाहीत. तर आता या बहिणींचं फॉर्म काहींचे तर रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत, पण ज्या बहिणींचे फॉर्म आतापर्यंत भरलेले आहेत त्यांचे मंजूर झालेले आहेत. ज्या बहिणींचे फॉर्म आतापर्यंत भरलेले मंजूर झालेले आहेत, ॲप्रूव्ड झालेले आहेत, सँक्शन झालेले आहेत, अशाच बहिणींच्या खात्यामध्ये 17 ऑगस्टला 3000 रुपये जमा होणार. आणि हे सुद्धा जर 14 तारखेपर्यंत म्हणजे 14 ऑगस्ट 2024पर्यंत ज्या बहिणींचे फॉर्म हे ॲप्रूव्ड झालेले आहे, मंजूर झालेले आहेत, सँक्शन झालेले आहेत, अचूकपणे 100% भरून ते ॲप्रूव्ड झालेले आहेत, त्यांच्याच बँक खात्यामध्ये 3000 रुपये 17 ऑगस्टला जमा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की ज्या बहिणींचे बँक अकाउंट हे आधारला म्हणजे आधार त्यांचे बँकला लिंक आहे, ज्या बहिणींचे आधार बँकेला लिंक आहे, ज्या बहिणींचे आधार बँक सीडिंग आहे, त्याच बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. तर मी तुम्हाला पुन्हा दाखवते की आपलं आधार हे बँकेला सीडिंग कसं करायचं, आपलं आधार कार्ड हे बँकेला लिंक कसं करायचं, सीडिंग कसं करायचं आणि नंतर DBTबद्दलसुद्धा DBT आपण कसं ऑन करायचं ते सुद्धा मी तुम्हाला आज याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा कुठलेही प्रॉब्लेम येणार नाहीत. तर चला आपण बघूया की आपलं आधार हे बँकेला सीडिंग कसं करायचं आहे का, सीडिंग आहे की नाही ते पण आपण चेक करू आणि नसेल तर आपण ते सीडिंग कसं करायचं ते सुद्धा आपण आता बघणार आहोत. आपणास आधी क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे माय आधार लॉग इन म्हणायचं आहे. मग आपल्याला सर्वात आधी जी वेबसाईट येते UIDAI, इथे आपल्याला टच करायचं आहे. तिथे टच केल्यानंतर याप्रमाणे ती वेबसाईट ओपन होणार. नंतर इथे जे तुम्हाला अंगठ्याचं जे चिन्ह दिसतंय, अंगठ्याचा शिक्का जो दिसतोय त्याच्याखाली लॉग इन म्हटलं, तिथे आपल्याला टच करायचं आहे. लॉग इनवर टच केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे तुम्हाला भरायचा आहे. कॅपचा टाकल्यानंतर एंटर OTP म्हणायचं, log in with OTP म्हणायचं. मग नंतर तुम्हाला OTP येणार आणि मग नंतर OTP आल्यावर OTP तिथे तुम्हाला भरायचा आहे.
OTP आल्यानंतर तुम्हाला लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला जे पाचवं ऑप्शन आहे तिथे तुम्हाला टच करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस इथे तुम्हाला टच करायचं आहे पाचव्या ऑप्शनवर. पाचव्या ऑप्शनवर गेल्यानंतर जर तुमचं आधार हे बँकेला लिंक असेल, जर तुमचं आधार बँकेला सीडिंग असेल तर तुम्हाला याप्रमाणे तुमच्या स्क्रीनवर दिसेल. कसं टिक मार्क दिसेल, इथे खाली ॲक्टिव्ह म्हणेल, ग्रीन टिक म्हणेल. आणि तुमचं आधार जर बँकेला लिंक असेल तर तुम्हाला इथे वरती जे आधारचं सिम्बॉल दिसत आहे त्याच्या खाली जे सर्कल आहे त्या सर्कलमध्ये ज्या व्यक्तीचं तुम्ही बघत आहात अपडेट त्या व्यक्तीचा तुम्हाला फोटो त्या सर्कलमध्ये दिसेल. आधारवर जो फोटो आहे तुमचा, बँकेत जो फोटो आहे तो तुम्हाला इथे आधारवरचा फोटो, बँकेतला फोटो तुमचा इथे तुम्हाला त्या सर्कलमध्ये दिसेल. म्हणजे याचा अर्थ असा की तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे आणि ते तुम्हाला अपडेटेड आहे. हे तुम्हाला मित्रांनो सगळं तुम्हाला डिटेलमध्ये पुन्हा मी सांगते की हे तुम्हाला असं करायचं आहे तरच तुमचं लाभार्थी तुम्ही होणार, तर लाडकी बहीण योजनेचा लाभ तरच तुम्हाला होणार जर तुमचं आधार बँकेला लिंक असेल तर. कालच मी पुन्हा बातम्यांमध्ये सुद्धा बघितलं मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, की जर तुमचे भरपूर म्हणजे असे किती लाखो असे फॉर्म कॅन्सल झालेले का, कारण त्यांचं आधार हे बँकेला लिंक नाही. तर हे तुम्ही काम करा. पुन्हा मी सांगते की तुम्ही तुमचं जे आधार आहे ते बँकेला लिंक करा, म्हणजे तुमचे पैसे बँकेमध्ये येतील. ज्या पण तुमच्या बँकेत अकाउंट आहे त्या बँकेला, कोणतीही बँक असू दे, प्रत्येक बँकशी आधार हे लिंक होणार. तुम्ही लिंक केलं की ते लिंक होणार, फक्त तुम्हाला लिंक करायचं आहे. ते कसं करायचं आहे ते मी तुम्हाला तर दाखवलंच आहे. तर याप्रमाणे तुम्ही आधार तुमचं बँकेला लिंक करून घ्या, म्हणजे तुमचे लाडकी बहीण योजनेचे 17 ऑगस्टला जे 3000 रुपये येणार आहे ते सहजरित्या येतील. त्याच्यामुळे ते इथे बँकचं नावसुद्धा ते दाखवत आहे की तुमचं ज्या बँकेला लिंक असेल त्या बँकेचं ते नावसुद्धा ही वेबसाईट दाखवते, त्यामुळे तुमचं इझिली होणार. आजच आलेल्या अपडेटनुसार आजच अपडेट आलेला आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्रभरासाठी ही योजना होती, पण त्यामध्ये फक्त 1 कोटी 35 लाख फॉर्म हे मंजूर झालेले आहे, ॲप्रूव्ड झालेले आहे आणि 27 लाख फॉर्म हे कॅन्सल झालेले आहे. 27 लाख फॉर्म लाडकी बहीण योजनेचे 27 लाख फॉर्म हे कॅन्सल झालेले आहे, म्हणजे हे मंजूर झालेले नाही. का, तर त्यांचे आधार बँकेला लिंक नव्हते.
तर हे आधार हे बँकेला लिंक कसं करायचं यावर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यावर आधार बँकेला लिंक कसे करायचे हा यासाठी मी मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो आणि माझ्या सर्व बहिणींनो, तुम्ही जाऊन लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा आणि तुमचं जर आधार बँकेला लिंक नसेल तर ते लिंक करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुन्हा फॉर्म भरता येईल. आणि तुम्हाला जर येत नसेल की लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्हाला आधार हे तुम्हाला लिंक कसं करायचं जर येत नसेल तर तुम्हाला जायचं आहे बँकमध्ये. त्यासाठी सुद्धा मी हा मोठा व्हिडिओ बनवलेला आहे की NPCI DBT on नाही तर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ नाही. तर असे भरा, NPCI DBT form असा भरा आणि तुम्ही असे करा, NPCI DBT तुम्ही असे ऑन करा. हा मी मोठा व्हिडिओ बनवलेला आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन बघा. म्हणजे तुम्हाला जर तुमचा आधार बँकेला लिंक नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरून तुमचा आधार बँकेला लिंक करा. त्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागेल. बँकेत जाऊन तुम्हाला NPCI DBTचा फॉर्म मागावा लागेल आणि तो फॉर्म भरून तुम्हाला बँकेत सबमिट करावा लागेल, बँकेत द्यावा लागेल. त्यासोबत तुम्हाला लागणार आहे कागदपत्र, तुमचं बँकेचं पासबुक, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तो फॉर्म भरून तुम्हाला हे एवढं सगळं घेऊन आणि तो फॉर्म भरून तुम्हाला बँकेत द्यायचा आहे. तर तुमचं 2 ते 3 दिवसात तुमचं NPCI DBT on होईल आणि तुमचं आधार बँकेला लिंक होईल. मित्रांनो, मैत्रिणींनो आणि माझ्या सर्व बहिणींनो, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन हे काम करा, म्हणजे तुमचे पैसे बँकेत येतील.